नमस्कार, मौजे उंबर्डे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये आत्ता टोटल पंधरा गट पळून झालेत आणि नक्कीच या पंधरा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला मग बघूया. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, भवानी आणि राजा पळाला. भवानी जो बैल आहे तो कोरेगाव मधील आहे आणि जो राजा जो बैल आहे तो बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा बैल आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर माळशिरस यांनी. खूप मस्त पळाला बरं का राजा आणि भवानी. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बारीक ड्रायव्हर यांच्या रुबाब पळाला आणि त्याच्यासोबत पळाला चिपळूणकर यांचा सोन्या. ही गाडी भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी सेमीसाठी पात्र केली. सुंदर गाडी पळाली बरं का. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, कालेकरांचा टग्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, दुर्गा आणि देवाची गाडी पळाली. शाहिदभाई मोलानी यांचा देवा पळाला आणि गाणंदकरांचा दुर्गा जो बकासुर सोबत पळाला पळतो हमेशा हा हा दुर्गा. आणि गाडीवरती ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. नक्कीच हे खूप खूप छान गाडी चालवतात आप्पा ड्रायव्हर. पाच नंबर गटाचा निकाल आहे. या बैलगाडा क्षेत्रातला सप्तहिंद केसरी असा असलेला बैल किरण आप्पा शालगाव कालगावकर उत्तम शेटगवळे यांचा सप्तहिंद केसरी भारत पळाला आणि भारत सोबत पळाला माळेगाव एक्सप्रेस माऊली. माऊली आणि भारतची गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगाव वाटेगावकरांनी. गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, गिरवीकरांचा सोन्या पळाला आणि सोन्यासोबत पळाला तालीम संघ धारपुडी यांचा पिस्टन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सात सातचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, पुसेगावकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला पनवेलकरांची नवीन खरेदी जादू. जादू आणि शंभू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली ऋषी ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली बरं का, रायफल पळाली आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा पळाला. रायफल आणि लक्षा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक नऊचा निकाल. नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नाशिककरांचा बादशाह पळाला आणि त्याच्यासोबत पळाला डोंबिवलीकरांचा महिब्या पळाला आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी. खूप दिवसानंतर सोमा ड्रायव्हर हे मैदानामध्ये आलेले आहेत. नक्कीच त्यांचं आज चांगलाच गट काढला त्यांनी. गट क्रमांक दहाचा निकाल. दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सरदारची गाडी पळाली आणि काशी ड्रायव्हर यांनी स्वतः ही गाडी सेमीसाठी पात्र केली आणि काशी ड्रायव्हर यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक अकरा. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला, विसापूरकरांचा महाद्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मल्हार. मल्हार आणि महाद्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.
बारा नंबरला पळाला. मी सकाळी सांगितलं, कालच सांगितलं पैऱ्यामध्ये की घरणिकीचा राजा जो आहे तो येणार आहे त्या मैदानात आणि नक्कीच तो आला आणि त्याने दाखवून दिली या बैलगाडा क्षेत्रात तो खरंच पळतो आणि बैल हा त्याच्यासाठी जर चांगला पळणार असेल तर तो कोणतीही गाडी या बैलगाडा क्षेत्रातली मारू शकतो. असा हा गरिबाचा बैल ज्याला म्हटलं जातं असा सप्तहिंद केसरी बाबूशेठ माने घरणिकीकरांचा घरणिकीकरांचा राजा आणि राजासोबत पळाला ब्लॅक टायगर माळमोठीकरांचा भारत. सुंदर अशी गाडी चालवली विठ्ठल नाना यांचा चेला मुश्रीफ ड्रायव्हर यांनी. खूप छान वाटली गाडी, सुंदर पळाली. आज घरणिकीचा राजा गुलालामध्ये राहो, कारण की मागच्या मैदानात तो गुलालामध्ये राहिला, एक राहिला तो, त्याने एक नंबर केला असता, परंतु काय झालं, ज्यावेळेस गाड्या फायनलला उभ्या राहिला त्यावेळेस राजा सुटून गेला खाली, सुटून गेला तो गावलाच नाही. त्याच्यासाठी एक अर्धा तास का पंधरा वीस मिनटं मैदान थांबलेलं, परत पळाला. नक्की चार फेरं पळाला राजा, त्याच्यामुळे गाडी पाचव्याच का सहाव्या नंबरला उतरली. परंतु असू दे, आज राजा कमबॅक करेल, एक नंबरचं पारितोषिक पारितोषिक पटकवतोय की काय याचं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गट क्रमांक बारामधून घरणिकीचा राजा आणि ब्लॅक टायगर माळमोठीकरांचा भारत ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल हा निकालच आहे. बै गाडी अशी मागं होती असं वाटत होतं की आयला बकासुर मागं राहतोय की काय, पण नाही आहे. बकासुर हा बकासुर आहे, त्याचा विक्रम मोडणं अशक्य आहे. त्याचा उगीच विक्रमाचा महामेरू उभा केला आहे त्यानं, त्याचा रे रेकॉर्ड तोच तोडू शकतो. आज चौ तेराव्या गटामध्ये पळाला सगळ्यांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हटलं जातं असा बकासुर पळाला आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा डॉन हा बैल पळाला. डॉन आणि बकासुर ही सुंदर अशी गाडी ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी सेमीसाठी पात्र केली. आज बकासुर गुलालामध्ये राहो बास एवढीच इच्छा आहे. आणि सप्तहिंद केसरी भारत सुद्धा राहो, घरणिकीचा राजा सुद्धा राहो, बाकीची सुद्धा बैल राहो ज्यांच्या आवडीचे आहेत त्यांच्या पण आपल्या आवडते बैल ही आहेत. आणि नक्कीच चौदा पंधराचा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे आणि नक्कीच माझ्याकडून राहिलेला आहे तो नक्की निकाल तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.